सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त कराड शहरातील मुळीक चौक मित्र व जयाभाऊ सूर्यवंशी मित्र परिवार यांच्यामार्फत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पतंगराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या उपक्रमात स्थानिक नागरिक व महिला उपस्थित होत्या. या उपक्रमासाठी सुनील दादा बरिदे, नाना घोरपडे, चव्हाण सर, रविभाऊ देसाई, संजय मुळीक, दादासाहेब पवार, किसन चोगले, स्वप्नील मुळीक, पापा शेख, सूरज माळी, रोहन मोटेकर, आफताब मा मकानदार, सूरज मुळीक, महेश पाटील, ओंकार देसाई, निसार संधी, शिवराज घोगरे, बबन मुजावर आदींचे सहकार्य लाभले. या प्रसंगी जिलेबीचे देखील वाटप करण्यात आले. आपण दृश्य पाहताय कराड शहरातील मुळीक चौकातील मुळीक चौक मित्र व जयाभाऊ सूर्यवंशी मित्र परिवार यांच्या मार्फत प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा करण्यात आलाय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.